रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमावाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमालक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्याची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्याची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शिव म्हणजे उमा महेश्वर हे आहेत. तर सर्वांना येणाऱ्या हरतालिका व्रताच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हरतालिका व्रताचे आपल्याला मांडणी कशी करावी, पूजा कशी करावी याचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर माहिती टाकलेली आहे, तर अवश्य पहा. तर आज आपण पाहणार आहोत की हरतालिका व्रताचे नियम, व्रत कोणी करावं, उपवास कसा धरावा, मासिक धर्म, गरोदर स्त्रिया, बाळंतिणींनी व्रत कसं करावं, काय खावं, उपवास केव्हा सोडावा याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हरतालिका व्रत पहिलं तर कोणी धरावं, तर हरतालिका व्रत हे महिलांनी धरायचं असतं. तर सुवासिनी स्त्रिया, कुमारिका स्त्रिया आणि विधवा स्त्रियासुद्धा हे व्रताचा उपवास पकडू शकतात. आता व्रताची मांडणी असेल, काय असेल तर त्याबद्दल आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हरतालिका व्रत जर नव्याने कोणी कुमारिका स्त्रिया, कुमारिका मुली ज्यांना करायचं असेल तर त्यांनी अवश्य सुरुवात करू शकता. मुलींनी का करायचं असतं तर आपल्याला मिळणारा पती किंवा आपला नवरा उदंड आयुष्य चांगला मिळावा, त्याचं आरोग्य चांगलं असावं, तसेच तो मिळणारा पती हा निर्व्यसनी, सगळ्या बाजूंनी कलागुणांनी चांगला असावा, म्हणून मुलींनीसुद्धा लग्नाआधी हे व्रत केलं जातं. आता लग्नानंतरही बऱ्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी लग्नानंतरच हे व्रत धरलं जातं, आधी पकडलं जात नाही. तर लग्नानंतर धरणाऱ्या स्त्रियांनी काय करायचं, तर त्यांनीही आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी सौभाग्य, अखंड सौभाग्य आपलं राहावं यासाठी हे व्रत पकडायचं असतं. आता बऱ्याच
झाल्यानंतर या व्रताला सुरुवात करतात. तर हे व्रत आजन्म पाळायचं असतं, म्हणजे आपण जोपर्यंत जगू तोपर्यंत आपल्याला हे व्रत प्रत्येक वर्षी पकडायचं असतं. त्यामुळे जे कोणी हे व्रत पकडणार असतील त्यांनी हे जन्म कधी खंड म्हणजे आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत कधीही या व्रताला खंड पाडायचा नाही इतकं. आता यानंतर उपवासात काय खायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर या उपवासाला खिचडी आणि भगर, ज्याला आपण वरई असं म्हणतो, तर सोमवारला एकतर महादेवांच्या कोणत्याच उपवासात वरई खाल्ली जात नाही. अनेक भागात संध्याकाळी महिला खिचडी खातात, भूक निघत नाही बऱ्याच जणांना. तर तुम्ही रताळे, बटाटे, राजगिरा, राजगिऱ्याचं भाकरी, आता याचे पीठसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध झालेली आहेत. तर तुम्ही राजगिऱ्याचं कूट, जसं आपल्या आजी वगैरे पहिल्या बनवायच्या बघा, तर त्या राजगिऱ्याचं कूट बनवून खाऊ शकता.
बटाटा, बाकी गोड म्हणजे जी कंदमुळं आहेत, बटाटा, राजगिरा तसेच रताळे अशा गोड पदार्थ किंवा दूध, कॉफी, चहा यावर तुम्ही उपवास पकडा. सर्व प्रकारची फळं तुम्ही या दिवशी खाऊ शकता. तर उपवास हा शक्यतो याच्यावरच पकडायचा असतो, कारण उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी एकादशीगत पकडून दुसऱ्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. तर आता बऱ्याच जणांच्या इकडे गणपती बसवल्यानंतर, स्थापन केल्यानंतर, स्थापना झाल्यानंतरच उपवास सोडतात. तर काही ठिकाणी हरतालिकेला पूजन पुन्हा एकदा केलं जातं हरतालिकेचं, व त्या हरतालिकेला जो घरात नैवेद्य बनतो तो नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडा, पण उपवास दुसऱ्याच दिवशी सोडायचा आहे. आणि तिखट उपवासाला या चालत नाही असं शास्त्र सांगतं, त्यामुळे तिखट अजिबात खायचं नाही. आता मासिक धर्मात सेवा करायची का? तर नाही. तुम्ही कहाणी ऐकू शकता, पण मासिक धर्मात सेवा करायची नाही. आता चौथा दिवस म्हटलं तरीही करायची नाही. काही महिलांना पाचवा दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस, जेवढा दिवस तुम्हाला मासिक धर्माचा त्रास होत असेल तेवढा दिवस तुम्ही पाळलंच पाहिजे, कारण काही गोष्टी या आपल्या धर्मात शास्त्रात पाळतात. त्यामुळे मासिक धर्मात तुम्ही कृपया कुणीही सेवा करू नका. शेवट हा ज्याच्या त्याच्या मान्यतेचा प्रश्न आहे की चौथ्या दिवशी करायची की पाचव्या दिवशी पूजा करायची. पण मी तरी सांगते की तुम्ही 5 दिवस पूर्ण पाळा किंवा जोपर्यंत तुम्हाला का त्रास होतो मासिक धर्माचा तोपर्यंत तुम्ही सेवा करू नका. आता विटाळ असणाऱ्यांनी, सुतक असणाऱ्यांनी ही सेवा करू शकत नाही. आता विटाळ असणारे म्हणजे ज्या गरोदर स्त्रिया आहेत तर त्यांनी तुम्ही उपवास पकडा, कहाणी ऐका, पण शिवता शिवत घरात करू नका, कारण आपण विटाळ हा 1.25 महिना कुणाकडे 13 दिवस पाळला जातो. त्यामुळे विटाळात कृपया कोणत्याही बाळंतिणीने सेवा करू नका किंवा पूजे शेजारी वगैरे 1.25 महिना तरी जाऊ नका. 1.25 महिना तरी कडकडीत विटाळ पाळावा. आता सुतक असणाऱ्यांचा तर प्रश्नच नाही, कारण की सुतक आपण पाळतोच. तर आता गरोदर स्त्रियांनी कसं उपवास पकडायचा, तर तुम्ही बघा बाळंतीण आहेत, तर 1.25 महिना वगैरे झालेला असेल तर तुम्ही काय करू शकता, तर राजगिऱ्याची भाकरी दूध कुस्करून खाऊ शकता, बटाट्याची भाजी खाऊ शकता, गोड खाऊ शकत नाही तर असं करू शकता, फळं खाऊ शकता. तर आता हा ज्याच्या त्याच्या खाण्याचा प्रश्न आहे की तुम्हाला शरीर कसं साथ देतं, किंवा एखादी खूपच आजारी असेल, ॲडमिट असेल, 7वा 8वा 9वा महिना प्रेग्नन्सीचा चालला असेल आणि तुम्हाला दम निघत नसेल तर तुम्ही काय करावं, तर या पद्धतीने जेवणाचा आहार डाएट ठेवून तुम्ही हा व्रत पाळू शकता. कारण की शास्त्र असं सांगतं की हे व्रत खंडित करत नाहीत किंवा मोडत नाहीत, कारण की एकदा जर तुम्ही हे व्रत सोडलं तर पुन्हा ते नव्याने पकडता येत नाही. तुम्हाला ब्राह्मण काका तुमच्या इथे असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला या व्रताचं उद्यापन करून घ्यावं लागेल जर तुम्हाला हे व्रत कायमचं सोडायचं असेल तर. पण या व्रताचं असं आहे की जर एकदा तुम्ही सुरुवात केली तर ते व्रत मध्ये सोडत नाहीत. आता 7वा 8वा 9वा महिना चालू आहे, तब्येत खूपच खराब आहे, तर हा तुम्ही काय करायचं ते तुमच्या मनाने ठरवा, कारण की माझं सांगायचं काम आहे. शेवट तुमची तब्येत तुमची कशी साथ देते आतल्या तुमच्या पोटातल्या बाळापेक्षा आणि तुमच्या शरीरापेक्षा काही दुसरं व्रतवैकल्यही महत्त्वाची नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येती कशी साथ देते यावरती गरोदर स्त्रियांनी ठरवावं. आणि विटाळातसुद्धा तुम्ही व्रत वगैरे म्हणजे उपवास पकडा, पण पूजा वगैरे घरात करू नका. तर या पद्धतीने तुम्हाला उद्या करायचं आहे त्या, आणि उपवास दुसऱ्या दिवशीच तुम्हाला सोडायचा आहे. तर बाकी काहीही अवघड व्रताचे नियम नाहीत. त्याचबरोबर कथा वाचायची आहे, तर कथा तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, गुगलला मिळून जाईल की तर तुम्ही अवश्य सर्व आरती करून घ्या. आता हरतालिकेचं पूजन मांडा, पूजन मांडणी झाल्यानंतर आरती हरतालिकेची सुद्धा तुम्हाला यूट्यूबला गुगलला मिळेल. तर हरतालिकेची आरती करा. आरती केल्यानंतर तिथेच शांतपणे बसावं, हरतालिकेची कथा वाचा. आता मला जी माहीत आहे तर ती कथा थोडक्यात तुम्हाला सांगते. तर हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुम्हाला तुझ्या मुलीस मागणी करण्याकरिता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांसोबत विवाह व्हावा हीच इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पती हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवांची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांयुक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात. मिळालेले पती दीर्घायुषी व आरोग्यवान व्हावे म्हणून सुवासिनी भगिनी व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे तसेच कुटुंबाला सुख शांती लाभावी यासाठी विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. तरीही पौराणिक कथेनुसार मी तुम्हाला कथा सांगितली आणि आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा महेश म्हणजेच पार्वती आहेत, उमा महेश्वर आहेत. त्यामुळे या व्रतकथा तसेच या व्रताचं महत्त्व समजून घ्या व हे व्रत जास्तीत जास्त पटीने किंवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. आता जे ऑफिस वगैरे करतात त्यांनी सकाळची लवकर उठूनच पूजा करा, कारण की ही पूजा दुपारी संध्याकाळी मांडू का तर नाही. सकाळी लवकरात लवकर जेवढं तुम्हाला होईल तेवढं लवकरात लवकर उठून पूजा मांडण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने आणि शेवट हे व्रत कुणी धरायचं कुणी नाही धरायचं, उपवास कसा पकडायचा कसा नाही पकडायचा हा ज्याच्या त्याच्या मान्यतेचा प्रश्न आहे किंवा ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. त्यामुळे शेवट तुम्हाला जसं वाटेल तसं करा, पण माझं सांगण्याचं काम आहे, मी सांगणार. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.